आज ब्राह्मण समाजासमोर सर्वात मोठा प्रश्न लग्न संस्थेचा आहे. मी अनेक विषयाला हात घालत असतो. मला राजकारण आवडतं, मला समाजकारण आवडतं, मला समाजाचे प्रश्न मांडायला आवडतात. तुमच्याकडे जर खरंच प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये बोलत जा, तुम्ही व्हॉट्सअपवर बोलत जा, फक्त फोन लावू नका, कारण फोनवर बोलण्या इतका वेळ माझ्याकडे नाही आहे. मला व्हॉट्सअपवर तुम्ही बोलू शकता. आता मी सुद्धा एक सुरू करायचा विचार करतोय की तुमच्या मुलाचे आणि मुलींचे फोटो या माझ्या ग्रुपवर टाकून त्यांची माहिती देण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. इच्छुकांनी मला संपर्क करावा, माझा मोबाईल नंबर मी दिलेला आहे. कदाचित माझ्या कार्यक्रमातून जर तुमच्या मुला मुलींचं भलं होत असेल, तर त्यांचं लग्न होत असेल, तर माझ्यासारखा भाग्यवान कोणी नाही आहे. कारण आज भुकेपेक्षा, बेकारीपेक्षा, बेकारी तर आहेच, पण त्याहीपेक्षा गंभीर समस्याला आज आपल्याला सामोरं जावं लागतंय. ती समस्या आहे लग्न. आता हुंडा वगैरे संपला कार्यक्रम, ते पूर्वी होतं, एवढं करून द्या, एवढे तोळे घाला, एवढा हुंडा द्या. आता नाही आहे. आता मुलगीच देतोय तर नशीब समज बाटा तुझं. कारण एकतर मुली नाही आहेत, ज्या मुली आहेत त्यांना पुणे पाहिजे. बरं, फक्त पुणे नाही पाहिजे तर पुण्यात फ्लॅट पाहिजे, गावाकडे फार्म हाऊस पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, फोर व्हीलर पाहिजे, ती साधी नाही पाहिजे, भारी पाहिजे, मर्सिडीज किंवा ऑडी पाहिजे. आणि पहिली अट, घरात सासू सासरे नसले पाहिजे, त्यांनी गावाकडे राहायचं. कारण माझ्या मुलीने एकटीच मजा करायची पुण्यामध्ये, रोज पिझ्झा खायचं आणि पोटाचं दुखणं लावून घ्यायचं. बाहेर खाण्याची संस्कृती वाढलेली आहे. आठवड्यातले 4 दिवस बाहेर खातात ही नवरा बायको आणि 4 दिवस घरात खातात, ते सुद्धा घरामध्ये स्वयंपाकाला बाई आहे. आज त्या मुलीला काहीच काम नाही आहे. मोबाईल, TV, WhatsApp, YouTube, आराम करणे. त्यामुळं लहान वयातच मुलीचं वजन 100-100 वर्ष 100-100 किलो व्हायला लागलेलं आहे. कारण बुद्धीला चालना नाही, शरीराला चालना नाही, व्यायाम नाही. त्या गंभीर समस्या आज निर्माण झालेल्या आहेत. या सुसंस्कृत समाजामध्ये स्वतःला उच्च भ्रू समजून घेणाऱ्या समाजातल्या ह्या समस्या आहेत. आमच्या ग्रामीण भागातल्या येऊन बघा तुम्ही, आज सुद्धा 80 वर्षाची म्हातारी सर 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 शेतात जाते 90-90 वर्षाचे म्हातारे चालत 5-5 किलोमीटर शेतात जातात. माझे पाहुणे आहेत, अजूनही त्यांच्यामध्ये तीच रग आहे. आणि हे 50 वर्षाचं पुण्यातलं माझं पोरगं म्हणतं आपलं वय झालं. कशाचं वय झालं? 50व्या वर्षी वय होतं. त्याला कारण ह्या संस्कृती आहे. आपण पुन्हा पुन्हा विषयांतर करतोय, तर मला वाटतं की आपण त्याच विषयाला हात घालूया की ज्या समस्या मला लोकांनी मांडल्या की लग्न संस्थेचं काय, कदाचित लग्न संस्थाच लोप पावतील. कारण ब्राह्मण समाजातल्या अनेक मुली आंतरजाती विवाहाला प्रोत्साहन देत आहेत. काहींचा तर मला असा फोन आला की अहो म्हणे जात कुठली असू द्या, फक्त तो पुण्यात पाहिजे, स्थिर पाहिजे, आम्हाला जातीचा प्रश्न नाही. कोल्हापूरच्या काही मित्रांचा फोन आला की मला सून करून घ्यायची, औसेकर ब्राह्मणच पाहिजे असं नाही, जात कुठली चालेल, फक्त मुलगी पाहिजे. हा करोडपती वाटते. ही गंभीर समस्या आहे. कुठेतरी सावध व्हायची वेळ आलेली आहे. आता समाज जागृतीची वेळ आलेली आहे. माझं तुम्हाला एकच आव्हान आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून की जर तुमच्याकडे मुलगा किंवा मुलगी लग्नाची असेल तर तिचा त्याच्या बाबतीतले फोटो आणि माहिती माझ्याकडे पाठवा, मी माझ्या कार्यक्रमात ती प्रकाशित करेल. जात कुठली असू द्या, आंतरजाती आपण कार्यक्रम राबवूया, फक्त ब्राह्मणच म्हणून नाही, कोणतीही जात असू द्या, कोणत्याही जातीचे फोटो आणि पत्रिका मी दाखवायला तयार आहे. कारण मी धर्मनिरपेक्ष माणूस, मी कुठलाही धर्म मागत नाही. मी माझी एकच जात आहे, ती आहे माणुसकीची जात आणि मैत्रीची जात आहे. म्हणून Ratnakar Ausekarचं तुम्हाला आव्हान आहे, आपण एक प्रयोग करून बघूया. आपण मला व्हॉट्सअपवर फोन करू नका, पुन्हा पुन्हा माझं सांगणं आहे, फोनमध्ये माझा वेळ घेऊ नका. तुम्ही फक्त व्हॉट्सअपवर फोटो आणि टिपण का पत्रिका ती मला पाठवा, मी प्रयत्न करील माझ्या कार्यक्रमामध्ये तो दाखवण्याचा, की जेणेकरून कुठंतरी तुमच्या या समस्येला फुल नाही फुलाची पाकळी माझा आधार मिळू शकेल तुम्हाला, आणि एखादं स्थळ सापडलं तर लग्न जमू शकेल. तर मित्रांनो, अतिशय गंभीर विषयाला मी हात घातलेला आहे आणि थोडंसं मुलींनी मोठं मन ठेवलं पाहिजे. जर आता मला आश्चर्य वाटलं की कोल्हापूरसारख्या ठिकाणी जर करोडोची पार्टी असेल, गोव्यात हॉटेल्स असतील, त्या मुलाला ही मुलगी पुण्याची 25,000 पगाराची नाही म्हणते, नको म्हणते. मुलगा सुंदर आहे, खानदानी घर आहे, पण म्हणते नको, मला 25,000 पगार चालेल पण पुण्यातच पाहिजे.
मग कुठंतरी मला वाटलं की यावर निश्चितच आपण बोललं पाहिजे, यावर कार्यक्रम केला पाहिजे. मुलींनो, आजच्या छंदीफंदी 4 दिवसाच्या आजच्या जगण्याला तुम्ही महत्त्व देऊ नका, तुमच्या भविष्याचा विचार करा. येणाऱ्या 10-15 वर्षानंतर ज्यावेळेस तुमचं तारुण्यपण संपून जाईल, ज्यावेळेस तुम्ही 50 वर्षाचे होतील, त्यावेळेस तुम्हाला त्या संपत्तीची, त्या पैशाची, त्या स्थैर्याची, त्या असलेल्या भांडवलाची गरज लागेल. पाहता पाहता 10-15 वर्ष तुमच्या आयुष्याचे असे आयुष्मय पिझ्झा हॉटेलिंगमध्ये निघून जातील. तुम्हाला समजणार नाही तुम्ही कधी 50 वर्षाचे झालात. आणि मग त्यावेळेस तुमचे डोळे उघडलेले असतील की मी त्याच वेळेस विचार करायला पाहिजे होता. त्यामुळं बाहेरगावच्या स्थळाला नाकारू नका. आईवडिलांनी सुद्धा थोडंसं हट्ट बाजूला ठेवा. जर मुलीचं भलं होत असेल तर आईबापांनी तिच्या संसारामध्ये नाक खुपसणं बंद केलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. कारण त्यांना त्यांचं जीवन जगू द्या, त्यांना त्यांचा संसार करू द्या. भांडणं होत नसे तरी लावालावीच्या काड्या करू नका बाबानो. काही नसतं सुनाचं सासूचं, पण मुलीच्या आईला वाटतं की त्यांचं फाटावं. अहो, इथंच तर ब्राह्मण समाज मागं पडायला लागलाय, इथंच तर घरच फुटायला लागलेली आहेत, इथंच तर आपली एक कुटुंब पद्धती नासायला लागलेली आहे. आज किती कुटुंब एकत्र राहतात मला सांगा, उदाहरण द्या तुम्ही. आणि कुटुंब पद्धती जर सांभाळायची असेल तर मुलांनी ब्रॉड माइंड तर केलेलंच आहे. मुलं तर जाहीरपणे सांगतात की अरे आम्हाला लग्न करायचं आहे. सोलापूरमध्ये मोर्चा निघाला होता लग्न करण्यासाठी, कोल्हापूरमध्ये मोर्चा निघाला लग्न करण्यासाठी की आमची लग्न करा. आता मुलीचं काय दुकान आहे का, जाऊन आणली ती तू दिली तुझ्या हातात, हे धरभाव कर लग्न. अरे हे संस्कार आहेत, हे पिढ्यानं पिढ्याचं परमेश्वरानं घालून दिलेले हे आपले ऋणानुबंध आहेत. याचं अत्यंत संस्कारिक पद्धतीनंच हे विवाह झाले पाहिजेत. जात पात हा धर्म पाळायचा का नाही हा ज्याच्या त्याचा कुटुंबाचा प्रश्न आहे. आता कोणी म्हणतं की आम्ही आंतरजातीय केला, आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे. मी तुम्हाला फोनसुद्धा लावून आत्ता बोलू शकतो त्यांना. त्यांनी सांगितले मला फोन लावा तुम्ही कार्यक्रमात की मी यशस्वी आहे. असे कोणते ग्रह मला आडवे आले नाहीत. 2 गुण कमी पडले, 3 गुण कमी पडले म्हणून मुली नाकारायच्या आणि पुन्हा ओरडत बसायचं की माझ्या मुलाचं लग्न जमत नाही. या समस्याकडे आपण आता लक्ष दिलं पाहिजे. याच्यावर बरेचसे एपिसोड होणार आहेत, ते तुम्ही ऐका, तुमच्या कमेंट्स मला पाठवा, तुमचे मतं पाठवा. आपण व्हॉट्सअपवर मला तुमचा निरोप पाठवा. मी प्रत्येक व्हॉट्सअप आणि कमेंट्स हे 100% दररोज संध्याकाळी पाहतो. मी फक्त तुमच्या फोनला उत्तर देण्या इतका वेळ माझ्याकडे नाही आहे मित्रांनो, मला माफ करा.
माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की आज ही जर संस्कृती वाचवायची असेल तर सर्वांनी पुढाकार घेऊन सामूहिक विवाह काही निर्माण करता येतात का? प्रत्येक गावात असं लग्न संस्था निर्माण करता येतात का की ज्या ठिकाणी जाऊन नाव नोंदवायचं, महिन्याला मेळावे भरू शकतात का? आणि सगळ्यात मोठा गंभीर समस्या वेदशास्त्र संपन्न असलेल्या पंडितांची, म्हणजेच माझे तरुण मुलं जे भिक्षुकी करतात त्यांच्या लग्नाची समस्याचा विषय मी छेडलेला आहे, म्हणून ह्याला नाव दिलेलं आहे हळद रुसली कुंकू फसलं. म्हणून मी त्या कवटीला मंडोळी बांधलेली आहे की बाबांनो असंच जायचं आहे का आपल्याला? त्यामुळं थोडंसं परखड बोललो आहे, पण तुमच्या भल्यासाठी बोललो आहे, तुमच्या चांगल्यासाठी बोललो आहे, तुमच्या लेकरांच्या कल्याणासाठी बोललो आहे. माझं चॅनल आवडलं तर नक्कीच ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. कारण हा कार्यक्रम आपण अर्थार्जनासाठी नाही तर या कार्यक्रमातून काहीतरी आपण लोकांना, ज्या समाजात आपण जन्मलो, ज्या लोकात आपण वाढलो, त्या लोकांचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून हा कार्यक्रम मी निर्माण करतो आहे. त्यामुळं आता Ratnakar Ausekarला परवानगी द्या. पुन्हा भेटूया नवीन विषयासह, नवीन प्रश्न घेऊन. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.